सुप्रभात Sahitya Utsav. मी मयुरी. एखाद्या युगपुरुषाची जडणघडण मानवी मन समृद्ध करत असते. हीच समृद्धी प्राप्त होण्यासाठी Sahitya Utsav परिवाराच्या उत्सव तीर्थ या व्यासपीठावरून आपण ऐकत आहोत स्वामी विवेकानंद यांचे प्रेरणादायी चरित्र. सादरीकरण रेश्मा मोरे आणि मनोज आहेर. तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार. आज या मालिकेतील तिसरा भाग आपण ऐकणार आहोत. उत्सव तीर्थ स्वामी विवेकानंद. ऐकूया भाग तिसरा.
प्रत्येक व्यक्तीला आपला उद्धार स्वतःच करावा लागेल. त्याचे कार्य त्यालाच करावे लागेल. मी कुणाकडेही मदतीची भीक मागत नाही की कुणी मदत केली म्हणून त्याची उपेक्षाही करीत नाही. स्वामी विवेकानंद.
नरेंद्र आता 5 वर्षांचा झाला होता. विधीपूर्वक त्याच्या शालेय शिक्षणाला सुरुवात झाली. सुरुवातीला एक शिक्षक त्याच्या घरी येऊन त्याला शिकवायचे. सर्वसाधारणपणे जसं घडतं, म्हणजे मुलांनी काही ऐकलं नाही किंवा काही चुका केल्या तर शिक्षक त्यांच्यावर ओरडतात, त्यांना शिक्षा करतात किंवा तशीच वेळ आली तर त्यांच्यावर हात उचलतात, म्हणजे मारतात. पण नरेंद्रासमोर मात्र त्याच्या या शिक्षकांचं काहीही चालायचं नाही. ते जरा जरी त्याच्यावर रागावले तरी तो रुसून बसायचा. मग नाईलाजानेच त्यांना त्याला प्रेमाने शिकवावं लागत होतं. त्यानंतर मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूशनमध्ये त्याच्या आईवडिलांनी नरेंद्राचं नाव दाखल केलं. नरेंद्र तिथे जाऊ लागला. सुरुवातीचे काही दिवस नरेंद्र तिथे रमला, तो खूप आनंदी असायचा. पण काही दिवसांनंतर मात्र त्याची तिथे घुसमट व्हायला लागली. तो फार वेळ वर्गात बसू शकायचा नाही. कधी कधी तो वर्गातच उभा राहायचा, कधी कधी विनाकारण वर्गाच्या बाहेर निघून यायचा, कधी कधी बसल्या बसल्याच तो पुस्तकं फाडून टाकायचा, कधी कधी तर स्वतःच्याच अंगावरचे कपडेही तो फाडून टाकायचा. त्याच्या अशा या विक्षिप्त वागण्यामुळे त्याच्या आई-वडिलांना आणि शिक्षकांनाही नरेंद्राची खूप काळजी वाटत होती. पण सगळेजण त्याला शांतपणे समजवायचा प्रयत्न करायचे. कुणीच त्याच्याशी कठोरपणे वागत नव्हतं, कारण सगळ्यांना एक गोष्ट पक्की माहीत होती, जबरदस्ती केलेली नरेंद्राला आवडत नाही. आपण जितके जास्त कठोर वागू, जितकी जास्त जबरदस्ती त्याच्यावर करू, तितकी परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाईल. असं केलं तर नरेंद्र कधीही सुधारणार नाही. बाळ नरेंद्र अतिशय धाडसी होता. त्याची निर्भीडता वेगळ्याच प्रकारची होती. म्हणजे दुसऱ्या कुणीही सांगितलेल्या कुठल्याही गोष्टीवर पुराव्यांशिवाय तो सहजासहजी डोळे झाकून विश्वास कधीच ठेवायचा नाही. एक किस्सा सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
नरेंद्राच्या घराशेजारच्या त्याच्या मित्राच्या अंगणात एक मोठं चाफ्याचं झाड होतं. त्या झाडावर झोके खेळायला नरेंद्राला खूप आवडायचं. तो त्या झाडाच्या फांद्यावरून उंच उंच झोके घ्यायचा. त्याच्या मित्राचे आजोबा त्याला रोज असं झोके खेळताना बघायचे. त्यांना काळजी वाटायची, एवढ्या उंचावरून हा मुलगा झोके घेतो. पण त्याच्यावर ओरडून काही उपयोग नव्हता, त्यांना माहीत होतं. मग एक दिवस त्याने नरेंद्राला बोलावलं. त्याला शांतपणे सांगितलं, बाळ, तू असा या झाडांवरून झोके घेऊ नकोस. नरेंद्राने विचारलं, का? अरे, या झाडावर ब्रह्मराक्षस राहतो. हा ब्रह्मराक्षस म्हणजे कोण असतो? नरेंद्र असा प्रश्न विचारेल हे आजोबांना ठाऊक होतं. मग त्या राक्षसाबद्दल आजोबांनी त्याला सांगितलं. हा ब्रह्मराक्षस म्हणजे खूप भीतीदायक असतो. तो खूप मोठा दिसतो, अकराळ विक्राळ दिसतो, त्याचे हात खूप लांब लांब असतात. म्हणजे तो झाडाच्या शेंड्यावर असला ना तरी सुद्धा तू झाडाच्या खालच्या फांदीवर चढलेला असला तरी सुद्धा तो लांब हात करून तुला उचलू शकतो. आणि माहितीये का, हा राक्षस खूप मोठमोठ्याने हसतो, माणसांना घाबरवतो, त्याला भूक लागली तर तो माणसांना खाऊन पण टाकतो. असं भयंकर वर्णन त्या राक्षसाचं आजोबांनी केलं. त्यांना वाटलं असं सांगितल्यावर नरेंद्र घाबरेल, पण नरेंद्र कसला घाबरतो? त्याने याकडे बारीकसं दुर्लक्ष केलं. तो म्हणाला, असा कोणी ब्रह्मराक्षस असता तर आत्तापर्यंत त्याने माझी मान मोडून ठेवली असती. अर्थात आजोबांनी सांगण्याचा नरेंद्रावर काहीही परिणाम झाला नाही. नरेंद्र शरीराने तर ताकदवान होताच, पण मनानेही तो अतिशय समर्थ होता. कुठल्या गोष्टीत काय योग्य अयोग्य हे त्याला चटकन कळत असे आणि त्यानुसार पटकन निर्णय घेऊन तो ते काम करून टाकत असे. तो अवघा 6 वर्षांचा होता तेव्हा त्याने एक अचाट काम करून दाखवलं होतं. एकदा तो आपल्या मित्रांसोबत जत्रेत फिरायला गेला होता. तिथून त्याने मातीपासून बनवलेल्या काही शिवमूर्ती खरेदी केल्या. तो घरी येत असताना रस्त्यात त्याने पाहिलं की एक छोटा मुलगा फुटपाथवरून मुख्य रस्त्यावर येत होता आणि त्याच्याच समोरून एक घोडागाडी येत होती. आता पुढच्याच क्षणी हे छोटं बाळ त्या घोड्याच्या टापांखाली चिरडलं जाणार.
तेवढ्यात कसलीही पर्वा न करता नरेंद्राने हातातल्या मूर्ती फेकून दिल्या आणि धावत पळत जाऊन त्याने त्या मुलाला बाजूला केलं. स्वतःच्या जीवाचीही पर्वा न करता नरेंद्राने त्या मुलाचा जीव वाचवला होता. आई भुवनेश्वरी देवींना जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा त्यांना अतिशय आनंद झाला. त्यांनी आपल्या बाळाला प्रेमभराने कुशीत घेतलं आणि डोळ्यातले आनंद अश्रू पुसत त्या म्हणाल्या, बाळा, ह्यालाच माणुसकी म्हणतात. तू विचारी आहेस, तू नेहमी असाच वाग. रामायण महाभारतातले काही प्रसंग आईकडून ऐकायला नरेंद्राला नेहमी आवडायचं. त्यातल्या श्रीरामाच्या सेवेसाठी सतत तत्पर असणाऱ्या हनुमानाच्या आश्चर्यकारक गोष्टी ऐकताना तर नरेंद्रा हरखून जायचा. असे श्री हनुमान या पृथ्वीतलावर अजूनही आहेत आणि ते आपल्याला भेटतात असं एकदा नरेंद्राला आईने सांगितलं होतं. या हनुमानाला भेटण्यासाठी तो व्याकुळ झाला होता. पुढे जेव्हा हा नरेंद्रा म्हणजे आपले स्वामी विवेकानंद झाले तेव्हा ते तरुणांना श्री हनुमानजींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा, त्यांचं चरित्र अभ्यासा, त्यानुसार वागायचा प्रयत्न करा असं सांगत असत. ते मोठ्यांदा गर्जना करायचे, अंगात ताकद नाही, हृदयात धाडस नाही, मग नुसतं या थुलथुलीत मांसाचं काय करणार? आपल्या या दुबळ्या हिंदू लोकांसमोर श्री हनुमानजींचा आदर्श ठेवा. प्रत्येक घराघरातून या महापुरुषाची, या महावीराची पूजा व्हायला हवी असं मला वाटतं. नरेंद्राच्या वडिलांनी म्हणजे विश्वनाथांनी दत्तभुवनमध्ये आपल्या अनेक जवळच्या दूरच्या नातेवाईकांना आश्रय दिला होता. काही काही जण तर त्यांचे नातेवाईकही नव्हते, पण तरीही ते त्यांच्या घरी येऊन राहत होते. विश्वनाथ बाबू दानशूर होते, त्यामुळे ते या लोकांच्या जेवणा खाण्याचा, कपड्या लत्त्याचा, त्यांच्या अनेक आवश्यक गरजांचा सगळा खर्च करायचे. त्याचबरोबर ते या लोकांसाठी अंमली पदार्थही पुरवायचे. यांच्या व्यसनांसाठी आपले वडील खर्च करतात हे नरेंद्राला आवडत नव्हतं. नरेंद्राने एक दिवस वडिलांना विचारलं, तुम्ही या लोकांची अशी व्यसनं का पुरवता? तेव्हा विश्वनाथांनी आपल्या मुलाला अतिशय लाडाने मांडीवर घेतलं आणि गोड शब्दांत त्याला समजावून सांगितलं, हे बघ बाळ, तू अजून लहान आहेस, जीवनात खूप दुःख असतात, त्याची कल्पना तुला आत्ताच येणार नाही. मोठी माणसं मग या दुःखापासून दूर पळण्यासाठी किंवा क्षणिक मुक्ती मिळवण्यासाठी अशा व्यसनांचा आधार घेतात, नशा करतात. तू जेव्हा मोठा होशील ना, तेव्हा तुला या सगळ्या गोष्टी कळतील. मग तुलाही या लोकांची दया येईल. आपल्या वडिलांनी दिलेल्या ज्ञानामुळे, शिक्षणामुळे नरेंद्रनाथच्या मनातला त्यांच्याबद्दलचा आदर कैक पटींनी वाढला. पुढे कधी कधी ते मित्रांशी चर्चा करताना त्यांना अभिमानाने सांगायचे, मी एका महान पित्याचा मुलगा आहे. नरेंद्र 14 वर्षांचा होता तेव्हा एकदा अचानक त्याच्या पोटात दुखायला लागलं. पुढे त्याचं हे दुखणं कायमचंच होऊन गेलं. त्याचा त्याच्या आरोग्यावर परिणाम झाला. नरेंद्र एकदम अशक्त झाला. ही 1877 सालची गोष्ट आहे. त्यावेळी त्याचे वडील काही व्यावसायिक कामानिमित्त रायपुरात राहायला होते. हवापाणी बदलासाठी म्हणून त्यांनी आपल्या कुटुंबालाही तिकडे बोलावून घेतलं. सगळेजण रायपूरला जायला निघाले. त्या काळी देशातल्या इतर भागांप्रमाणेच मध्य प्रदेशातही रेल्वे मार्ग खूप कमी प्रमाणात होते. रायपूरला जाण्यासाठी नागपूरपर्यंत रेल्वेने आणि नागपूरहून रायपूरपर्यंत बैलगाडीने जावं लागे. नागपूर ते रायपूर हा बैलगाडीचा 15 दिवसांचा प्रवास होता. या प्रवासात नरेंद्राला खूप चांगला अनुभव मिळाला. या प्रवासातल्या काही अद्भुत प्रसंगांचं वर्णन करताना त्यांचे गुरुबंधू असलेल्या स्वामी शारदानंदांनी एक ठिकाणी लिहून ठेवलंय. स्वामी विवेकानंद नेहमी सांगत असत, मी वनातून जाताना जे अनुभवलं ते दृश्य रूपात माझ्या मनःपटलावर कोरलं गेलंय. त्या दिवशी आम्ही अतिशय उंच असलेल्या विंध्य पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या रस्त्यावरून जात होतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना गगनचुंबी पर्वत उभे होते. चहूकडे विविध प्रकारची फळे फुले बहरलेली होती. त्यांची अपूर्व शोभा पसरलेली होती. कासवाच्या गतीने चालणारी बैलगाडी अशा एका ठिकाणी येऊन पोहोचली की जिथे जणू पर्वतांची शिखरं परस्परांकडे आकर्षित होऊन एकमेकांना भेटायला निघाली होती. त्या क्षणी निसर्ग शृंगाराच्या दृश्याचं निरीक्षण करत असताना मी पाहिलं की जवळच्याच एका डोंगराला पायथ्यापासून शिखरापर्यंत एक भुयार आहे. त्या मोकळ्या जागी मधमाशांनी गोळा केलेली त्यांची जीवनभराची कमाई असलेलं मधाचं पोळं लटकत आहे. त्याला पाहून काही क्षणासाठी माझं सारं ब्रह्मज्ञान लुप्त झालं.
काही वेळानंतर जेव्हा मी शुद्धीवर आलो तेव्हा मी पाहिलं तर त्या भागापासून आम्ही बरेच पुढे निघून आलो होतो. नरेंद्रा आता आपल्या कुटुंबियांबरोबर रायपुरात राहू लागला. त्या काळी तिथे एकही शाळा नव्हती. त्याच्या वडिलांकडे तेव्हा बराचसा वेळ रिकामा असायचा. त्यातला बहुतेक वेळ ते आपल्या मुलाला म्हणजे अर्थातच नरेंद्राला द्यायचे. नरेंद्राची हुशारी, त्याची प्रतिभा ओळखून त्यांनी त्याला पाठ्यपुस्तकाबरोबरच तत्वज्ञानाचे धडे दिले, साहित्याची गोडी लावली. त्याच्याशी ते वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करायचे आणि नवीन काहीतरी शिकण्यासाठी सतत त्याला प्रोत्साहित करायचे. पुढचे 2 वर्ष नरेंद्रा रायपुरात राहिला. या काळात त्याला उत्तम आरोग्य तर लाभलंच, पण योग्य पद्धतीने ज्ञानही मिळवता आलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या वडिलांचा जास्तीत जास्त सहवास त्याला जवळून अनुभवता आला. त्यांच्या बुद्धिमत्तेचं तेज, दुसऱ्यांचं दुःख जाणून घेण्याची त्यांची वृत्ती, त्यांचा दयाळूपणा, या साऱ्या गोष्टींचा म्हणजे विश्वनाथ बाबूंच्या एकूणच संपूर्ण व्यक्तिमत्वाचा एक विलक्षण प्रभाव नरेंद्रावर पडला. विश्वनाथ बाबू दानशूर होते. ते दुसऱ्यांसाठी मुक्तहस्ताने खर्च करायचे. त्यामुळे भरपूर धनसंपत्ती कमवूनही त्यांच्याकडे शिल्लक फारसं काही राहत नव्हतं. एकदा असंच कुणाच्या तरी सांगण्यावरून नरेंद्राने आपल्या वडिलांना विचारलं, बाबा, तुम्ही आमच्यासाठी मागे काय शिल्लक ठेवणार आहात? त्याचे वडील विद्वान होते. मुलाला काहीतरी आडवंतिडवं उत्तर देण्याऐवजी त्यांनी समोरच्या आरशाकडे बोट दाखवलं आणि फक्त इतकंच सांगितलं की जा, या आरशात तू तुझा चेहरा बघ, म्हणजे तुझ्या लक्षात येईल की मी तुला काय दिलंय. प्रखर बुद्धिमत्ता असलेल्या नरेंद्राच्या आपल्या वडिलांना आपल्याला नेमकं काय सांगायचंय हे चटकन लक्षात आलं आणि त्यानंतर त्याने वडिलांकडे अशी तक्रार कधीही केली नाही. इसवी सन 1879 सालापर्यंत नरेंद्राचं दुबळेपण संपलं. तो पहिल्यापेक्षा अधिक धष्टपुष्ट दिसायला लागला. त्याची प्रकृती अशी काही सुधारली की 16 वर्षांच्या नरेंद्राला लोक 20-22 वर्षांचा समजायला लागले. त्या काळात तो कुस्ती खेळायचा, नियमित व्यायाम करायचा. तत्कालीन हिंदू मेळ्याचे प्रवर्तक असलेले सर गोपाल मिश्राजी यांनी स्थापन केलेल्या कॉर्नवॉलिस स्ट्रीट जवळच्या व्यायामशाळेत जाऊन नरेंद्र व्यायाम करायचा. बॉक्सिंग स्पर्धेतही प्रथम क्रमांक मिळवून त्याने चांदीचं पदक मिळवलं होतं. एवढंच नाही तर क्रिकेटचा त्या काळी फारसा प्रसार झालेला नव्हता, तरीही क्रिकेटमध्येही एक दर्जेदार खेळाडू म्हणून नरेंद्राने आपली ओळख मिळवली होती.
असे कितीतरी गुण नरेंद्राच्या ठाई होते आणि त्यातलाच आणखी एक विशेष महत्त्वाचा गुण म्हणजे नरेंद्र स्वयंपाकातही निपुण होता. रायपूर प्रवासाच्या दरम्यान त्याने आपल्या वडिलांकडून ही कला आत्मसात केली होती. कधी कधी तो आपल्या मित्रांना घरी बोलवायचा आणि वेगवेगळे पदार्थ करून त्यांना खाऊ घालायचा. पुढे स्वामी विवेकानंद झाल्यावरही स्वामीजी आपल्या शिष्यांसाठी स्वतःच्या हाताने स्वादिष्ट स्वयंपाक करायचे आणि आनंदाने त्यांना खाऊ घालायचे. 2 वर्ष रायपुरात राहिल्यानंतर नरेंद्र पुन्हा कोलकात्याला आला. त्याच्या सगळ्या मित्रांना अर्थातच अतिशय आनंद झाला. आता आपली शाळा, आपलं शिक्षण पुन्हा सुरू करावं असं नरेंद्राला वाटू लागलं. पण त्यात बऱ्याच अडचणी होत्या. मुख्य म्हणजे 2 वर्ष नरेंद्र शाळेतच गेला नव्हता, त्यामुळे त्याला परत प्रवेश मिळणं तसं अवघड होतं. पण नरेंद्राची प्रखर बुद्धिमत्ता आणि त्याची चमकदार हुशारी लक्षात घेऊन त्याच्या शिक्षकांनी वरिष्ठांकडे त्याची शिफारस केली आणि त्याला शाळेत प्रवेश मिळवून दिला. नरेंद्राने अर्थातच संधीचं सोनं केलं. त्याने भरपूर मेहनत घेतली, मन लावून अभ्यास केला आणि 2 वर्षांचा अभ्यासक्रम एकाच वर्षात पूर्ण करून त्याने प्रवेश परीक्षेसाठी स्वतःला तयार केलं. प्रवेश परीक्षेचा जेव्हा निकाल लागला तेव्हा नरेंद्राचे आई वडील, सगळे कुटुंबीय, त्याचे शिक्षक, मित्र सगळ्यांनाच अतिशय आनंद झाला, कारण नरेंद्रा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाला होता. आणखी विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या महाविद्यालयातून प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होणारा नरेंद्रा एकमेव होता.
शक्ती आणि बुद्धीची उपासना करून त्यावर विवेकाचे सुयोग्य नियंत्रण ठेवले तर साधारण असलेला मनुष्य सुद्धा स्वामी पदाला पोहोचू शकतो, याचे आदर्श उदाहरण म्हणजे नरेंद्रनाथ. अगदी बालपणापासून प्राथमिक शिक्षण घेताना नरेंद्रनाथाचा प्रवास म्हणजे चौफेर केलेली मुसाफिरीच. चिकित्सा, लेखन, वाचन यासोबतच एक उत्तम खेळाडू, पहिलवान आणि दर्जेदार बल्लवाचार्य म्हणून नरेंद्रनाथानं आपला लौकिक कायम केला.
पौगंड अवस्थेनंतर पित्यानं पुत्रासाठी मित्र व्हायचं असतं या सिद्धांताप्रमाणे नरेंद्रनाथाचे वडील सुद्धा त्याचे मित्रच झाले. मित्रवत त्यांनी पुत्रावर प्रेम तर केलंच, पण योग्य वेळी त्याला आरसा दाखवून त्याच्यातलं अंतर्रूपाचं दर्शनही घडवलं. उत्तम असे संस्कार आपल्या या बालकावर करता करता जगदुनियेची रीतही त्याच्या नजरेसमोर आणून दिली. आणि याच काळात नरेंद्रनाथाचा छोटासा का होईना प्रवास घडून आला. म्हणूनच एक व्यापक असा दृष्टिकोन आपल्या देशाकडे, समाजाकडे पाहण्याचा या बालकाला मिळाला. कदाचित हीच भ्रमंती त्याला स्वामी पदापर्यंत नेईल हे जणू नियतीला ठाऊकच असावे. आपण समजून घेणार आहोत विवेकानंदांचा हा प्रेरणादायी प्रवास. तेव्हा भेटूया पुन्हा पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.